सर्वात महत्त्वाचं ते म्हणतात की मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे. ज्यावेळेस सिद्धेश्वर सहकार कारखान्याची चिमणी पाडली जात होती तर हा ऊसतोड कामगाराचा मुलगा कुठं होता? सर्वात म्हणजे आज ते ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे म्हणून हे पोट आकसून सांगतात, पण जेव्हा तिथे सिद्धेश्वर सहकार कारखान्याची चिमणी पाडली होती त्या कारखान्यावर जवळपास एक 10,000 लोकांची उपजीविकेचा प्रश्न आहे, त्यावेळेस हा शेतमजूर ऊसतोड कामगाराचा मुलगा कुठं होता? हा पण प्रश्न आहे ना. नक्कीच विकासाची नीती प्रणिती निवडून येईल नक्कीच.
10 वर्ष झालं कधी बघितलं नाही त्याला आम्ही. त्याला खासदार आहे, कधी बघितलंच नाही त्यांना आम्ही.
ते काय सांगता येतं, पब्लिक आहे, कोणीकडे काय जास्त सांगतात ते सांगता येत नाही.
100% 101% प्रणिती शिंदेच येणार आहे.
आमच्यासाठी स्थानिक उमेदवारच चांगला आहे.
Online Praniti Shinde, Congress. Okay.
आपल्याला तर अजून राम सातपुते माहीत नाही, तरी पण आपण चांगलं वाटलं तर त्याला निवडून देऊ.
तुमच्यासाठी
हे काय चाकवते ती चाकवते
सातपुते का?
काय मला कळत नाही भाऊ.
प्रणिती ताई शिंदे.
ओके.
हो, MIM.
MIM.
भैया, तर काय वाटतं तुम्हाला?
प्रणिती शिंदे खासदार.
ओके.
नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी अविनाश नळे. आज आपण दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये आलेलो आहोत, बोरामणी या गावी. तर या गावी बघणार आहोत की या ठिकाणी सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून लक्षवेधी अशी लढत लागलेली आहे. कडून प्रणितीताई शिंदे तसेच भाजपकडून महायुतीकडून राम सातपुते हे उमेदवार आहेत. तरी आपण या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर चला आपण प्रतिक्रिया घेऊयात. मामा, काय वाटतंय सध्या तुमच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून राम सातपुते व काँग्रेसकडून प्रणिती आहेत, तर काय काय तुमचं मत काय?
आमचं काय कोण देतो मत, कुणा कोण पडतील ते जास्त येईल, त्याचं काय प्रश्न.
गेली 10 वर्ष झाले भाजपचे खासदार आहेत त्या तुमच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये, तर कामं वगैरे झालेले आहेत का?
हा, झाले ते.
तर कोणता उमेदवार योग्य असेल तुमच्यासाठी?
ते काय हे स्वामी होतं आमच्याकडे.
आता जे दोन्ही उमेदवार आहेत ते युवा आहेत, तर कोणता उमेदवार योग्य असेल?
ते आता ते ज्याच्या मनावर मत कुठे जास्त.
मामा, तुमचं मत काय आहे की तुमच्या सोलापूर मतदारसंघामध्ये प्रणितीताई शिंदे वर्सेस राम सातपुते हे दोन्ही युवा उमेदवार आहेत, तरी कोणता उमेदवार योग्य असेल तुमच्यासाठी?
काय म्हणलं?
उमेदवार कुठला योग्य आहे? दोन्ही आता जी लढत होत आहे,
कोणता उमेदवार योग्य आहे तुमच्यासाठी?
हे काय चाकवते ती चाकवते
सातपुते का?
तर या ठिकाणी काही ज्येष्ठ मंडळ आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेत आहोत. तर या गेल्या 10 वर्षामध्ये भाजपचा खासदार तुमच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये होता, तर त्यांच्यामार्फत कामं वगैरे झालेत का?
झाली झाली झाली.
ओके. मामा, तुमचं काय मत आहे?
काय मला कळत नाही भाऊ.
मामा, काय सांगाल?
काय सांगू?
तुमच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून यावेळेस दोन्ही उमेदवार हे युवा आहेत व गेली 10 वर्ष झालं भाजपचे खासदार आहेत, कामं वगैरे झालेत का?
झालेच की नाही मला काय.
आणि विरोधकाकडून असं म्हणलं जातं की कामं वगैरे झाले नाहीत म्हणतायत.
विरोधक म्हणणारच, त्याच्यात तसं काय कसं आहे, ज्या त्या माणसाच्या मनावर आहे ना.
ओके. तर भैया, काय वाटतंय, सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून दोन्ही उमेदवार युवा आहेत, तर कोणता उमेदवारांनी योग्य असेल तुमच्यासाठी?
प्रणिताई काय ग्राउंड लेवल काम करणारी आहे, म्हणून प्रणिता शिंदेच.
ओके. तर तुमचं काय मत भैया?
प्रणिती शिंदे.
ओके. तुझं भैया? तर गेली 3 टर्म झालं प्रणिती शिंदे हे आमदार आहेत, त्याचबरोबर राम सातपुते हे आमदारच आहेत, त्यांचंही कार्य चांगलं आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
तरी पण प्रणिता शिंदेच.
ओके.
बीच्या आता 10 वर्ष झालं, कधी बघितलं नाही त्याला आम्ही. त्याला खासदार आहे, कधी बघितलंच नाही त्यांना आम्ही.
ओके. तर भैया, तुमचं काय मत आहे?
Farooq SB MIM.
Okay.
हो, MIM.
MIM. भैया, तर काय वाटतं तुम्हाला?
प्रणिताताई शिंदे खासदार.
ओके. तर राम सातपुते ही उमेदवार योग्य असतील, कारण त्यांनी भाजपकडून आमदार होते.
का केलं नाही त्यांना काम, चांगले नाही त्यांचे काम.
तर भैया, तुमची काय प्रतिक्रिया?
ऑनलाईन प्रणिती शिंदे, काँग्रेस. ओके. काँग्रेस शिवाय पर्याय नाही. हां हां. नाही, मी शाखाध्यक्ष दरगनाळीचं, ऑनली ऑन प्रणिती शिंदे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून दोन्ही उमेदवार युवा आहेत. महायुतीकडून राम सातपुते हे आहेत, तसेच महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे आहेत, तर कुठला उमेदवार योग्य असेल तुमच्यासाठी?
काय ते काय सांगता येतं, पब्लिक आहे, कोणीकडे काय जास्त सांगता ते सांगता येत नाही.
गेली 10 वर्ष झालं भाजपचे खासदार या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये होते, तर विकास कामे वगैरे झालेत का?
काय झाले, कामं झाले, कामं.
भैया, तुमचं काय मत आहे?
काय आपलं काय सर्वकडे चालू आहे आपलं, जे असेल ते मतदान.
कुठला उमेदवार हा योग्य असेल?
जे चांगलं कार्य करतं त्याला निवडून द्या.
आता तुमच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून प्रणितीताई शिंदे आहेत, तसेच महायुतीकडून राम सातपुते तुमच्यासाठी.
आपल्याला तर अजून राम सातपुते माहीत नाही, तरी पण आपण चांगलं वाटलं तर त्याला निवडून देऊ.
ओके. सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून नुकतीच निवडणूक लागलेली आहे, तर त्या संदर्भात एकीकडून प्रणितीताई शिंदे आहेत आणि एकीकडे राम सातपुते आहेत, तर कुठला उमेदवार योग्य आहे तुमच्यासाठी काका?
आमच्यासाठी स्थानिक उमेदवारच चांगला आहे. स्थानिक उमेदवाराला आपल्याला जाऊन काय विचारता येते कामाबद्दल, आमच्या कामाची काय माहिती त्याला असते आहे. ते बाहेरच्या उमेदवाराला आम्ही जाऊ शकत नाही, भेटू शकत नाही, तरी आम्हाला स्थानिक उमेदवारालाच लक्ष द्यावं लागेल.
ओके. तर गेल्या 10 वर्षामध्ये विकास कामं वगैरे झालेत का तुमच्या इकडे?
ह्या 10 वर्षामध्ये विकास काम तर झालंच नाही, उलट या देशामध्ये वातावरण जातीवर वातावरण झालेलं आहे. देशामध्ये जातीवर मतदान मागा लागलेत, विकासावर मतदानच मागा लागले नाहीत. विशेष करून आहे ना, मीडियासहित त्यांच्या बाजूनं बोलते म्हणलं तर हे खेदाची गोष्ट आहे. मीडिया हे जनतेसाठी असते. मीडिया ना मीडिया एक बाजूनं बोलते हे चुकीचं आहे.
तर या ठिकाणी आणखी काही मान्यवर आहेत. मामा, काय मत आहे तुमचं? सोलापूर लोकसभा मतदारसंघातून नुकतंच उमेदवारी जाहीर झाली आहे, तरी भाजपकडून राम सातपुते तसेच काँग्रेसकडून प्रणिती शिंदे आहेत, तर कुठला उमेदवार तुमच्यासाठी योग्य असेल?
मला उमेदवार कुठलाही असं काही नाही, किंवा भाजप राहू दे किंवा काँग्रेस राहू दे, सर्व समान घेऊन चालतो मी. हां.
परंतु आता हे दोन्ही उमेदवार हे युवा आहेत, तर कुठला तुम्हाला योग्य असेल? कारण कसं आहे, राम सातपुते आताच म्हटले की राम सातपुते हे आवक केलेले उमेदवार आहेत आणि स्थानिकचा उमेदवार पाहिजेत, अशी काही जनतेमधून प्रतिक्रिया आहेत.
हे आहे ते जे आहे ते करायचं करणार, करायचं न करायचं करणार सोडायची काय आपलं काय, कोणाला मत टाकायचं मत टाकायचं, निवड गरीब राहायचं. कोणाचं आपण तीन तसाचं हे ना असायचं, आपण काय बोलू शकतो, बरोबर आहे का नाही? हिने असंच केलं, तिने तसंच केलं, काय कोणाला मत टाकायचं तर मत टाकायचं, आपल्या घरी येऊन बसायचं आणि नाही.
तो काय वाटतं भैया तुला?
सर, मी पण सगळ्या जागी फिरतो, परंतु सोलापूरमध्ये 100% 101% प्रणिती शिंदेच येणार आहे आणि संपूर्ण सोलापूरमध्ये त्यांचं योगदान पण आहे आणि सगळे कामं पण केलेले आहेत. 10 वर्षाखाली मॅडमने सगळीकडं कामं केलेले आहे. रोडचे, सोलापुरात पाणी, उजनी धरणचं पाणी आणण्यासाठी सगळे कामं केलेले आहे प्रणिती शिंदेने. जे जे उमेदवार आता ठरवलेले आहे, जे आपल्या सोलापूरवरून बाहेरनं आलेले राम सातपुते, हे आपल्या सोलापुरात आहे, बाहेरच्या गावाचा आहे, त्याने आपल्या सोलापुरात येऊन काही पण विकास करणार नाही. तरी आपण प्रणिती शिंदे आपल्या सोलापुरात राहते, त्यांना निवडून द्यावं सगळेजण. त्याने आपल्या सोलापूरचं काम पण करते, विकासाचं काम पण करते. तिने गावात येऊन पण तिने सगळीकडे <clears throat> सभा घेत आहे. तरी प्रणिती शिंदेला सगळेजण सपोर्ट करावं आणि 100% 101% प्रणिती शिंदेच येणार आहे.
ओके, धन्यवाद भैया. तर या ठिकाणी काही युवा आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की लक्षवेधी अशी निवडणूक या सोलापूर मतदारसंघामधून होत आहे, तरी काय वाटतं भैया तुम्हाला एकूणच या लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये दोन्ही उमेदवार हे युवा आहेत, तर तुम्ही काय अपेक्षा करताय?
उमेदवार युवा असून फायदा नाही. उमेदवाराची म्हणजे उमेदवार त्याची जर विचारसरणी कुठली आहे किंवा तो कुठल्या पद्धतीने विचार करतो हे महत्त्वाचं आहे. उमेदवार युवा असून काही महत्त्वाचं नाही. सध्या देशापुढे असणारी महागाई असेल, बेरोजगारी असेल किंवा देशाला भेडसावत असलेली सध्या जे चीन भारतामध्ये जे अतिक्रमण केले ते मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन जे आहेत, लोकसभेला आपण जे खासदार निवडून देतो ते स्थानिक प्रश्नांसाठी नाही, तर आपले जे मूळ मुद्दे असतात त्यामध्ये महागाई असेल, बेरोजगारी असेल, विकास काम असतील, अशा भरपूर गोष्टी असतात आणि त्यासाठी निवडून देणं महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी यावेळेस बदल हा अपेक्षित आहे आणि तो झाला तरच देशाचा विकास आहे.
म्हणजे गेली 10 वर्षे झाले तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचा खासदार आहे, तर यावेळेस काय अपेक्षा तुमची?
या मागील 10 वर्षामध्ये भाजपचा खासदार आहे आणि सध्या जे सध्या भाजपचा उमेदवार आहे त्याचाही प्रश्न तोच आहे की मागील 70 वर्षात काय केलं आहे, पण ते हे सांगू शकत नाहीत की ह्या मागील 10 वर्षात काय केलं. त्यामुळं बदल हा नक्की आहे, निश्चित आहे.
ओके, तर तुमच्यासाठी कुठला उमेदवार योग्य असेल? एकीकडून महाविकास आघाडीकडून प्रणितीताई शिंदे आहेत आणि एक दुसरीकडून महायुतीकडून राम सातपुते आहेत, तर कुठला उमेदवार योग्य असेल?
नक्कीच विकासाची नीती प्रणिती ही निवडून येईल नक्कीच, आणि त्यांचं काम करण्याची पद्धत चांगलीच आहे आणि आक्रमक, विकसनशील आणि सर्वधर्म समभाव समजणारी ती कार्यकर्ता आणि नक्कीच यावेळेस खासदार म्हणून देशाच्या सर्वोच्च संसदेत ती दिसेल.
परंतु प्रणितीताई शिंदेच्या समोर असंही आव्हान आहे की तुमच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या आमदारांचं प्राबल्य आहे, तर त्याबद्दल काय बोलाल?
भाजपचे आमदार, जे भाजपच्या आमदाराचं प्राबल्य ते महत्त्वाचं नाही. लोक मतदान हे लोक करणार आहेत, मतदार करणार आहेत, आमदार करणार नाहीत. आमदारांनी त्यांच्या कामामुळे निवडून आले तितकंच सत्य आहे, पण लोकसभेला लोक मतदान करणार आहेत, आमदार मतदान करणार नाहीत. त्यामुळं आमदार किती प्राबल्य आहे ह्याचं काही घेणं देणं नाही. येणाऱ्या काळात आमदारही बदलतील आणि आमदारही काँग्रेसची येतील.
आणि अशी टीका केली जात होती की राम सातपुते हे आवक केलेले उमेदवार आहेत असंही म्हणलं होतं, त्याबद्दल काय बोलाल?
नक्कीच जर सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपला एक उमेदवार मिळू शकत नसेल तर तिथंच त्या लोकांची म्हणजे तिथंच ते लोकांनी हार मांडलेली आहे. आणि आमदार राम सातपुते हे पर दुसऱ्या जिल्ह्यातले आहेत, त्यांना इथं आयात करून ते आमदारसुद्धा आयातच आहेत. माळशिरसमध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांच्या आशीर्वादानं ते तिथं निवडून आले, तर ते आमदार काय जिल्हा परिषद सदस्यसुद्धा येणार होणार नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं ते म्हणतात की मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे. ज्यावेळेस सिद्धेश्वर सहकार कारखान्याची चिमणी पाडली जात होती तर हा ऊसतोड कामगाराचा मुलगा कुठं होता? सर्वात म्हणजे आज ते ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे म्हणून हे पोट आकसूने सांगतायत, पण जेव्हा तिथे सिद्धेश्वर सहकार कारखान्याची चिमणी पाडली होती त्या कारखान्यावर जवळपास एक 10,000 लोकांची उपजीविकेचा प्रश्न आहे, त्यावेळेस हा शेतमजूर ऊसतोड कामगाराचा मुलगा कुठं होता, हा पण प्रश्न आहे ना.
ओके.